शाहूवाडी तालुक्यातील सावे इथल्या कृष्णात शिवाजी झेंडे यानं पत्नी सुरेखा उर्फ राधिका हिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिच्यावर धारदार हत्यारानं डोक्यात वार करून गंभीर जखमी केलाय. गंभीर जखमी झालेल्या सुरेखा झेंडे यांच्यावर Kolhapur आतील खासगी दवाखान्यात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती चिंताजनक बनली आहे. याबाबत नामदेव पाटील यांनी दिलेल्या तक्रारीवरून मयत कृष्णात झेंडे विरोधात शाहूवाडी पोलिसात गुन्हा दाखल झालाय. कृष्णा झेंडे याचा विवाह दोन हजार तीन साली सुरेखा हिच्याशी झाला होता. कृष्णा हा मुंबईमध्ये खाजगी नोकरी करत होता. चार दिवसांपूर्वी रजा काढून गावी आलेल्या कृष्णानं शुक्रवार दिनांक तेरा जून रोजी सात वाजता चारित्र्याच्या संशयावरून पत्नी सुरेखाच्या डोक्यात हत्यारानं वार केले होते. त्यामुळं गंभीर जखमी झालेल्या सुरेखा यांच्यावर Kolhapur आतील खाजगी दवाखान्यात उपचार सुरू असून तिची प्रकृती चिंताजनक आहे. त्यामुळं पोलीस सुरेखा यांचा जबाब घेऊ शकले नाहीत. घटनास्थळी शाहूवाडी उपविभागीय अधिकारी आप्पासाहेब पवार यांनी भेट देऊन माहिती घेतली. अधिक तपास पोलीस निरीक्षक विजय घेरडे करत आहेत.